आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
Maharashtra Vruttdarshan news आयोजित भव्य किल्ला स्पर्धा दोन हजार पंचवीस. या किल्ला स्पर्धेचे प्रायोजक आहेत माजी कामगार मंत्री तथा माजी पालकमंत्री सांगली माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, भाजपा युवा नेते माननीय नितेशदादा कांबळे, शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, मुख्य समन्वयक महाराष्ट्र राज्य, कट्टर हिंदुत्ववादी युवा नेतृत्व माननीय विकासदादा सूर्यवंशी, माननीय पप्पू उर्फ विवेकदादा शिंदे, मिरज शहर संघटक शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, निष्ठावंत शिवसैनिक.
बुधवारपेठ जमखंडी किल्ली मिरज शिवगर्जना मावळा ग्रुपतर्फे आम्ही खांदेरी किल्ल्याची प्रकृती साकारलेली आहे. आम्ही हा किल्ला करण्यासाठी आम्हाला जवळजवळ पंधरा दिवस लागले. आम्ही पाच सहा जण मिळून हा किल्ला केलेला आहे. ह्या किल्ल्याची वैशिष्ट्ये म्हणजे महाराजांनी हा किल्ला इंग्रजांनी इंग्रजांवर वचक ठेवण्यासाठी बांधलेला होता. हा किल्ल्याची स्थापना महाराजांनी सोळाशे बहात्तर साली सुरू केली. नंतर महाराजांना अं, महाराजांना इंग्रजांवर अ, इंग्रजांविरुद्ध सामना करण्यासाठी ह्या किल्ल्याची बांधणी थांबली होती. नंतर महाराजांनी मायनाक भंडारा यांच्या नेतृत्वाखाली सोळाशे एकोणऐंशी साली ह्या किल्ल्याची पुन्हा बांधणी सुरू करण्यात आली. ह्या किल्ल्यावर आता वेताळाचे मंदिर मुख्य आणि विठ्ठलाचे मंदिर, देवीचे मंदिर व हनुमानाचे मंदिर आहे. कोळी लोक ही अ, म- वेताळाचे मन दर्शन घेतल्याशिवाय अ, समुद्रात मासेमारीसाठी जात नाहीत.